शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये मुधोळ हाऊंड प्रजातीच्याच कुत्र्यांचं पथक होतं.
हं.
आणि हे पथक काय करायचं की गनिमी काव्याने शिवाजी महाराज लढायचे, हा जगजाहीर इतिहास आहे.
हं.
हे पथक आधी मावळे काय करायचे की शत्रू सैन्य आहे त्यांच्यावर हे पथक आधी सोडायचे.
हं. अ
मग हे पथक काय करायचं, भुंकून गदारोळ करून एक सैन्यामध्ये प्रचंड गोंधळ माजवून द्यायचे.
हां.
कारण कुत्रे त्यांचे लढायचं कसं, हे एकदम काय म्हणतो आपण त्याला, भयंकर वाटतं ना.
हो.
तो गोंधळ माजला की मग मावळे तुटून पडायचे आणि मावळ्यांचा विजय सोपा व्हायचा.
हं.
आता हे शिवाजी महाराजांच्या इतिहासामध्ये त्यांनी दिले. एवढंच नाही, मी वाचूनच दाखवतो. Aurangzeb saw that these Marathas use their canine म्हणजे कुत्रे companions for guarding and sighting interlopers in their guerrilla warfare.
हं.
बरोबर आहे.
हं.
म्हणजे आपल्या गुरिल्ला युद्धात मराठे कुत्र्यांचा वापर करतात, हे कोणी लिहिलंय? औरंगजेबाने लिहिलंय.